नमस्कार, Genius Academy Pune YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्या जाहिरातीमध्ये वयोमर्यादेमध्ये वाढ केली आहे का आणि 2024मध्ये वयात सूट दिली आहे का, या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि ऑफिशियल जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीमध्ये जी माहिती दिलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Genius Academy Pune YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 300 रुपयामध्ये तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतील अतिशय कमी फीमध्ये आणि प्रॉपर पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमानुसार सर्व तयारी या तीन विषयांची तुमची होऊन जाईल. हा कोर्स विकत घेण्यासाठी प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, म्हणजे जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये 5.3 मुद्दा आहे वयोमर्यादा. आता याच्यामध्ये कोणत्या तारखेचं वय गृहीत धरलं जाणार आहे ते पहा. तर अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच 31/3/2024 रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील. म्हणजे 31 मार्च 2024 या तारखेची वयोमर्यादा विचारात घेतली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये पहा, खुला म्हणजे ओपनसाठी कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 28 वर्षे वय त्यांनी दिलेलं आहे. मागास प्रवर्ग त्याच्यामध्ये अनुसूचित जाती व जमाती म्हणजे SC आणि ST, त्याच्यानंतर व्ही जा अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, SEBC म्हणजे आता मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते, EWS या सर्वांसाठीचं वय कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 33 वर्षे. प्रकल्पग्रस्त उमेदवाराचं वय कमीत कमी 18, जास्तीत जास्त 45 वर्षे. भूकंपग्रस्त उमेदवाराचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45 वर्षे. त्याच्यानंतर माजी सैनिक उमेदवार असेल तर कमीत कमी 18 वर्षे आणि ज्या उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्षे इतका राहील. पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 55 वर्षे. अनाथसाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 33 वर्षे. त्याच्यानंतर समांतर आरक्षणात येणारे उमेदवार, त्याच्यामध्ये महिला उमेदवारामध्ये कमीत कमी 18, जास्तीत जास्त 28 कुणासाठी, खुलासाठी, आणि मागास प्रवर्गातील महिलांना जास्तीत जास्त 33 वर्षे. खेळाडू उमेदवार असेल तर त्यांना खुला प्रवर्गासाठी 28 + 5 म्हणजे 33 वर्षे आहे आणि मागासवर्ग उमेदवार असेल तर 33 + 5 म्हणजे 38 वर्षे. पोलीस पाल्य असेल तर कमीत कमी 18 वर्षे, जास्तीत जास्त ओपनसाठी 28 वर्षे मागास प्रवर्गासाठी 33 वर्षे. गृहरक्षकसाठी ज्याला आपण होमगार्ड म्हणतो कमीत कमी 18 वर्षे, खुला प्रवर्ग जास्तीत जास्त 28 वर्षे, मागास प्रवर्ग जास्तीत जास्त 33 वर्षे. माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार, म्हणजे माजी सैनिकावर अवलंबून असणारे त्या माजी सैनिकाचा एक तर मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा पत्नी असेल त्यांच्यासाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 28 अधिक 3 म्हणजे 31 वर्षे आणि 33 अधिक 3 म्हणजे 36 वर्षे. तर अशा पद्धतीनं पोलीस भरतीची वयोमर्यादा दिलेली आहे. कोणतीही वयवाढ म्हणजे 2023 31 डिसेंबर 2023पर्यंत जशी 2 वर्षांची सवलत होती तसं त्या सवलतीचा उल्लेख म्हणजे सवलतीचा उल्लेख या जाहिरातीमध्ये कुठेही केलेला नाही. आणि 31 मार्च 2024 या तारखेचं हे वय विचारात घेतलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही वयोमर्यादेची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Genius Academy Pune YouTube channel subscribe करा. धन्यवाद.